कोणी दिले? काका ना?
एवढं काय दिले?
काकाने दिले. अच्छा, माझ्या तुला काय दिले काय माहिती. हा,
चपला, बुट बुट.
ये काकाला सांग, असं कर काकाला thank you कर, काकाला कर असं. हा.
बघायचं असं ना आता तिला लई काय देऊ त्याच्यामध्ये उघडायचं. देऊला बी माझ्यासारखंच काय आहे, लवकर बघू वाटतंय. उघडा म्हण पप्पाला. हे काय हे काय लवकर काढावं लागेल. काय भाजीपाला असला तर खराब होईल.
हा. हम्म.
पार्सल काय पार्सल आहे बाबा?
ओ बाबा, अगं थांब थांब थांब, भाऊ सांगते.
देऊ थांबा.
अगं थांब ग बाई, गाजर बी दिले.
वाहनासाठी दिल तर तुम्ही इतके उशीर आणले. म्हणजे डाळ टाळवी होता.
हम्म.
तुमच्या गलतीमुळे मला काही सुद्धा त्यातलं कामाला नाही आलं.
माझीच गलती आहे.
सकाळी सकाळी आणलं असतं तर. असं द्या आता. असं भाज्या काय पण.
अच्छा, मकाचे कणसे बे.
हा.
मकाचे कणसे.
अरे वा.
काय काय दिले की?
देऊला आता नाही मारा, थांब. तुम्ही काढून ठेवा, मी काढते. काय काय आहे त्याचं. हळू नाही ते एकत्र करताना ज्वारी गहू.
लसूण.
माती त्याच्यातली सांडना.
नाही, बाकी ज्वारी.
थांब बाळा, थांब, मी काढते. भोपळा आहे त्याच्यात, सरक.
भोपळा नाही.
चल बाळा. काय देऊ? काय काय पाहिजे तुला? देऊला त्यातली मातीला छान लागत असेल तर ती माती सापडायला लागली त्याच्यातली.
हम्म.
<laughs> देऊ नको. भोपळा आहे. मला वाटलं आधी वाटलं भोपळा.
मुळा आहे.
एवढा मोठा मुळा आहे, अर्धा किलो तर असेल. देऊ त्याच्यात काय तर होतं बाई, कोथमीर ते देऊन सगळं वाद विचकून टाकले.
देऊ बघा, देऊ कशी कणीस. देऊ कोण दिलंय?
शिवान बडा टोपले.
कोणी दिलंय कणीस? कोणी दिलंय?
तुमच्या गैरहजेरीमुळे हे सगळं सुकले नाही हे त्याच्यामुळं, त्या गाडीतल्या ह्याच्यामुळं.
कोथमीर बी होती काय?
म्हणजे कोथमीर मला वाटतं हे हरभऱ्याची भाजी सुकली हो.
हम्म.
नाही, गरमी लई बेकार गाडीतली.
हम्म, दिवसभर गाडी उन्हात होती का सावलीत?
हम्म, त्याच्यामुळे तिथं किती काळी पडली.
उन्हातच असं. वांगे बघ ना कसे झालेत.
शिवान बरं बाळा टोपला.
धन्याच्या ज्वारी कसं काय सांडली? ज्वारी कशात आहे?
ती मोठ्या ह्याच्यात सगळी ज्वारीच आहे ती.
ह्याच्यात सांडली ना पण.
आणि गहू बारक्या ह्याच्यात आत आहेत.
हे पण त्याच्यामुळेच झालेत काळे.
हम्म, उद्याच करायला लागते.
ठेवून टोपला ना.
शिव आण बरं बाळ टोपलं मला जेवायला बी आण जा, ताट ते आण.
सकाळी सकाळी ताजी ताजी शिव काय व्हायचा? पालकाच्या भाजीत गरम लागेल, वाफ यायला लागेल, वाफ. हा.
ज्वारीत पिकतंय असं मटेरियल, ज्वारीत टाकल्यावर पिकतंय दिवसभरात.
अं? बाई देऊ सगळं इसकून टाकते ती आता.
ए, थांब ना, दे, दे, दे,
मी सगळं काढू का एकदा खाली?
Thank you काका म्हण, thank you काका म्हण, म्हण ना.
मिरच्या बी वाटतं. टोपले नाही का आपली भाजी काढायची?
तुला नाही जेवायचं?
मी जेवणात
का केलंस?
ज्वारी होती का नाही का?
बापरे, केवढी मोठी भाजी दिली बघ. खालचे वांगे चांगले राहिलेत का आतले?
बाकी तुम्हाला वाटत बसा वाटत बसावं लागते. हा, खूपच ताजी असेल ही पण तुमच्यामुळं पोळायला लागली. मस्त पालक करायचा, लसूण पालक खूप छान लागतो.
किती टच.
म्हणजे पालकच आणू वाटत नाही मला.
हम्म, ठेवू का? बस करू का? बस करू?
नाही, थोडंसं आहे. पण दुसरं छोट टोपलं आणलं याच्यात शेंगा काढायला. भेंड्या पण येतात आमटीच्या.
हम्म.
कुठं दिसेना.
कोथमीर बघ ना किती हिरवी राहिली, तेवढी खाल्ली होती ती.
ती त्याच्यात होती ना,
कसं काय बरं अशी?
ही पन्नीत होती ना, ही पाल भाज्यातच होती. वेगवेगळ्या ठिकाणची वाटते. बरं झालं कोथमीर नाही, मी पवनकडे गेलते दुपारी मागायला.
मला सांगता येत नव्हती का?
सांगायचं नाही बाळान बरं ते
खूपच आणणार रे बाळा, तुला शहाणपणा यायला का जास्त?
दोन तीन टोपल्या लसणाची भात आहे.
ही बघ ना चिमणी कशी खात बसली. बस करू का?
गहू कशात आहे?
हा, त्याच्यात एक थैली थैली.
त्याच्यातच गहू आहेत का? ठीक आहे, बस कर मग.
हम्म?
जोडून ठेवल्या गे सगळं, सगळं जोडून ठेवलं.
हम्म?
करडीची भाजी रे याच्यातली अर्धी.
हम्म. हम्म. तुझं खूप वर्ष झालं खाल्ली नव्हतीस ना, त्यासाठी दिली काही.
करडीची भाजी वाटते तुम्हाला. वळखाय करडीची भाजीचं झाड एक दिसायले का भाजी काय?
चला ठेवू का? बाय, चलो गुड नाईट. ही चिमणी बघा कशी हरभर खाते.
देऊ काय बाळा? हम्म.
कोणी दिलंय? काकाला thank you कर. काकाने दिलंय. हां, thank you.
देऊ हो देऊ काय म्हणले की देऊ काय म्हणली? हा कणस.
ऐन टायमाला.